गप्पा विथ पप्पा.
वरात निघाली, वाजंत्री जोरदार पडे वाद्य, ढोल नगारे घेऊन ती लोक वाजवायला सुरू केलं. या दोघांना गाढवावर बसवलं आणि सुरू केलं. कशा कशाच्या माळा त्यांच्या गळ्यात घातल्या, कारण त्यांना काय विटंबनाच करायची होती त्या नास्तिकांना त्यांची. काय तर तिथून त्यांची मिरवणूक निघाली. त्यांच्या हिशोबाने धिंड काढायची, पण महाराजांच्या हिशोबाप्रमाणे मिरवणूक होती, म्हणजे वरात होती ती. तर तिथून निघाले निघाले आणि ह्यांचं नाच गाणं पुढे सुरू झालं ना. इथे मागे कोण लक्ष देतो, तो वारकरी रडतो बरोबर. आणि चोर म्हणाले झक मारली आणि याच्या बरोबर आलो आणि आज अडचणीत सापडलो काय. आणि आले आणि नाच नाचतात जोरदार, ढोल नाचे नगारे वाजवतात आणि नाच सुरू झाला या नास्तिक लोकांचा. आणि मागे हळूहळू जर बघतात तर त्या गाढवाचा घोडा झाला आणि त्या कशा कशाच्या ज्या माळा टाकलेल्या गळ्यात त्या फुलाचे हार झाले त्याचे. आणि अगदी दोघं नवरा बायको शोभून दिसतात त्या घोड्यावर. तुकाराम महाराज म्हणतात, आवले बघितलं का माझ्या पांडुरंगाचं? ती म्हणाली तो काळा काय करेल,
तुम्ही त्याच्या नादाला लागला.
तो काळा काय करेल सांगता येत नाही, तो आणखी पण काहीतरी करून ठेवेल. ती तिला ती नवऱ्याचा शब्द मोडायची नाही, पण विठ्ठलाला मानायची नाही, तिचा तिरस्कारच करायची त्या विठ्ठलाला. तिला विठ्ठल विठ्ठलाला तिने काळ्याशिवाय त्या त्या विठ्ठलाचा कधी उल्लेखच केलेला नाही, काळ्याच म्हणायची तिला. आणि बाबा झालं झालं तर ही वरात निघाली, पाठी बघतात तर तुकाराम महाराजांच्या गळ्यात, आवलीच्या गळ्यात फुलाचे हार झाले, गाढवाचा घोडा झाला. हळूहळू वाजंत्री मंडळी थांबली, नाचणारी मंडळी हळूहळू फाकली. काय नाचणारी मंडळी फाकली. काय हळूहळू वाजंत्री म्हणाले आता आपण काय करायचं, ही समोरची आणणारी मंडळी आता कोण नाही, म्हणजे हे वारकरी आता काय करतील सांगता येत नाही. ते वारकऱ्याचा पण दबदबा होता, पण या नास्तिकांच्या पुढे ते पण त्या वारकऱ्याच्या सुद्धा विरोधात लोक होती ती. काय आता कसं आहे, समाजात असा वारकरी एखादा आमच्यासारखा दिसला तर लोक म्हणणार कटकट जाऊ देते.
वारकरी कसा असतो हे त्यांना ते, ते कळणार नाही कधी, कारण त्याचा अभ्यास त्यांच्याकडे नाही, त्याच्यामुळे ते कळत नाही त्यांना, त्यांचा दोष नाही तो. तर त्याच्यामुळे ही सगळी लोक निघाली आणि चार चोर आणि त्या वारकऱ्याचं कुटुंब तुकाराम महाराजांबरोबर आवली आणि तुकाराम महाराज. महाराज म्हणाले, या पांडुरंगाने माझ्या कृपा केली आणि हा दिवस सोन्याचा करून टाकला.
वरातीसारखी वरात, मिरवणुकीसारखी मिरवणूक.
आवले, तुला सांगितलं ते पटलं का? लग्नात आमच्या एवढी मंडळी नव्हती म्हणून, आणि एवढं नाच गाणं कधी केलेलं, ढोल ताशे वाजवलेले का? पण आता बघ, पांडुरंगाने माझ्या सगळा कार्यक्रम करून घेतला माझा, माझ्या माझ्या लग्नाचा लोकांकडून. आणि बाबा ते झाल्यावर वारकऱ्याने, जो वारकरी होता त्यानं त्या चोरासहित तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांची बायको आवली, जिजाबाई, तिला घेऊन तो वारकरी आपल्या घरी आला. यांची विटंबना त्याला सोसलेली नव्हती ना, त्या वारकऱ्याला, संतांची विटंबना वारकऱ्याला सोसलेली नव्हती. तो आला घरी. महाराज तुकाराम महाराज म्हणाले, डोळे पुसा तुम्ही, नका खेद करू, असल्या गोष्टीचा खेद करू नका. नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. त्या लक्ष्मीच्या पतीचं काय म्हणणं आहे हे कोणाला कळणार नाही. ते वारकरी म्हणाले, आपले म्हणजे घरची माणसं होती ना त्यांची, काय कामगार होते ते, त्यांना सांगितलं की जे घरात धान्य आहे, पैसा आहे, सोनं आहे, ते ह्या अंगणात सगळं मांडून ठेवायचं, त्याची ढीक करायची. काय जी संपत्ती आहे त्या परमेश्वराने दिलेली जी संपत्ती आहे त्याची ढीक करून ठेवायची अंगणात. जेवण झाल्याबरोबर हे जेवले आणि बसलेत आणि तोपर्यंत ते कार्यक्रम तिथे चालू आहे त्यांचा, ते घरच्या जे जे त्यांचे कामगार होते त्यांचा, त्यांनी ते वारकऱ्यांना सांगितल्याप्रमाणे सगळं आणून ठेवलं सोनं. दादांनी म्हणाले, महाराज सगळं तुमच्या सांगण्याप्रमाणे आम्ही तयार करून ठेवलेलं आहे. त्यावेळी बघतात तर हे चोर धनाच्या राशी, हे काय रात्री मिळालं नाही म्हणत, आत्ता दिसतात, काय करायचं? त्या वारकऱ्याने ते जे चार चोर होते त्यांना बाहेर नेलं आणि त्या धनाच्या राशीत उभं केलं त्यांना. जे काय लागेल, जे काय लागेल तुम्हाला ते तुम्ही घेऊन जायचं.
काय करणार चोर? सहवास तुकाराम महाराजांचा घडला. त्यांना तुकाराम महाराजांचा सहवास घडल्याबरोबर त्यांच्यात तो लोभ राहिला का?
संपलं.
लोभ संपला. ते म्हणाले, महाराज आजपासून फक्त आमच्या महाराजांच्या साथीलाच राहू आम्ही, पण हा व्यवसाय आजपासून आम्ही सोडला.
बंद.
आजपासून पंढरीची वारी करायची. एकही त्यातला चोर त्यातलं धन घ्यायला तयार नाही. दान सुद्धा नको, कारण दाना एवढी सुद्धा पुण्याई आमच्याकडे नव्हती. तर आज तुकाराम महाराजांच्या सहवासामुळे, नुसत्या सहवासामुळे, संतांचा सहवास असा असतो, आपणा सारिके करीती तत्काळ नाही काळ वेळ तया लागे. परमेश्वराला जर आपल्यासारखा जर करायचा असला एखाद्याला, तर नास्तिकाचा सुद्धा आस्तिक कधी बनवेल हे सांगणं अशक्य गोष्ट आहे. परमेश्वरी कृपा झाल्यावर कधी माणूस कुठे जाईल सांगता येत नाही. म्हणून भक्तीसारखा मार्ग नाही. म्हणून माणसाने परमेश्वराची भक्ती करावी, भक्तीत सदा लीन व्हावा. त्यासाठी फक्त हा एक अट्टाहास आहे माझा, लहानसा एक व्हिडिओच्या मार्फत की माझं एक म्हणणं तुमच्यापर्यंत पोचेल, हीच एक कळकळीची विनंती. रामकृष्ण हरी.